आपल्या जीवनात भाग्य तेव्हाच उजळल आणि आपल्या जीवनात भाग्याचा दिवस तेव्हाच येईल. समाज जिंकायचा असेल तर फक्त कला पाहिजे, शत्रू जिंकायचा असेल तर फक्त कपट पाहिजे बाबा, संसार जिंकायचा असेल तर पैसा पाहिजे आणि देवाला जिंकायचं असेल तर शुद्ध सात्विक अंतकरणाचा भाव पाहिजे. स्वामींचं दर्शन घडवून द्यायचे सोपं नाही, पण मुखातून वाक्य निघालेले साधूच्या खोटं ठरणार नाही आणि ते द्यावंच लागेल. आता काय करायचं? माघारी तोंड फिरवलं आणि सांगितलं उद्या सकाळी तुमच्या घरासमोर भिक्षा मागण्याकरिता येऊ आणि आल्याबरोबर त्या ठिकाणी स्वामींचं दर्शन तुम्हाला घडवून देऊ, पण आता नाही, उद्या. कुणाचे भाग्य उजळू शकत नाही का? माणसाला ताप आला का आई त्याला अन्न गोड लागत नाही, आणि बाबा माणसाचं पाप आडवं आलं का त्याला देवाचं नामस्मरण ऐकू वाटत नाही. आज प्रत्येकजण पाहिला गेलं तर प्रत्येक कोणी ना कोणी म्हणत असतंय माझा त्या ठिकाणी परमार्थात मला पैसा मिळाला, सत्ता मिळाली, संपत्ती मिळाली, माझं भाग्य उदयाला आलं. हे प्रापंचिक जीवनामध्ये जर पाहिलं गेलं तर एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली का सहज म्हणत असतो माझं भाग्य उदयाला आलं. पण महाराज आपल्या जीवनात भाग्य तेव्हाच उजळलं आणि आपल्या जीवनात भाग्याचा दिवस तेव्हाच येईल ज्या दिवशी संतांची भेट होईल त्या दिवशी. कुणाचंही भाग्य उजळण्याकरिता त्या ठिकाणी कुणाचंही भाग्य उजळू शकत नाही का? त्याला संताचाच समागम असावा लागतोय बाबा. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. देवाला आकळवण्याची ताकद संताच्या संगतीत आहे. म्हणून जीवन जगत असताना काय करा, संताच्या संगतीत या, आपलंही भाग्य उजळल. जन्माला आल्यापासून तर शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक माणसाची त्या ठिकाणी धावपळ चालू आहे. काकडे बाबा कशाकरिता? कै मी उद्धार पावेल, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे कै खंड येईल कर्म. असा माणूस नाही का त्याला सुख नको? इथं बसला असं कोण आहे का सुख नको असं कोण आहे बरं? हात वर करा बरं, मला सांगा. पाहिजे ना सुख सर्वांना. स्वामींनी प्रत्येकावर त्या ठिकाणी कृपा करावी वाटते ना. असा माणूस नाही. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी व्हावे ना जीवे. तर एक वाक्य कृपा जर करावी असं वाटत असेल ना तर उंच कान करून ऐका. हा समाज जिंकायचा असेल तर फक्त कला पाहिजे. ऐकतात ना तुम्ही सर्वजण?
मागं बसलेले मंडळी सर्वांनी ऐका, आज कलेमुळं समाज त्या ठिकाणी जिंकता येतो बाबा. आज हे मगाशी तुम्ही लेकरं नाचताना पाहिले, मी कीर्तन करतोय, तुम्ही माझ्याकडे सोडून बाबा यांच्याकडेच पाहत होते का? तर कला आहे. ऐकतात ना तुम्ही? माझा भाव सांगण्याचा खूप गोड आहे. समाज जिंकायचा असेल तर फक्त कला पाहिजे, शत्रू जिंकायचा असेल तर फक्त कपट पाहिजे बाबा, संसार जिंकायचा असेल तर पैसा पाहिजे, आणि देवाला जिंकायचं असेल तर शुद्ध सात्विक अंतकरणाचा भाव पाहिजे. सात्विक अंतकरणाचा जर भाव असेल तर महाराज सांगतात, थोर प्रेमाचा,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा,
आ
थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा, आ थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा, थोर प्रेमाचा भुकेला.
दुष्काळ तयाला, दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा,
हे थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा, थोर प्रेमाचा भुकेला.
आ समर्थ रामदास स्वामी महाराज की. काय पाहिजे महाराज? काय दुर्भाग्य बाबा, ज्या खिशात त्या ठिकाणी खिळा ठेवत होता ना, त्या खिशाला होल पाडून खिळा निघून गेला, पण परीस मिळाला. बोला मोठ्याने, परीस मिळाला नाही मिळाला. पण त्यांनी थांबायला पाहिजे होतं एवढ्यावर. त्यांनी काय केलं, आपल्या करगोट्याला एक लोखंडाची पट्टी बनवून घेतली. काय केली? एक लोखंडाची पट्टी बनवून घेतली. लई जिद्दी होता तो. वेगळा दगड दिसला का त्या पट्टीला घासून पाहायचा. 9-10 वर्ष निघून गेले, पण त्याचा नित्यनेम हा चालूच. पण एक दिवस त्याच्या जीवनात असा आला, स्नान करून बाहेर येत असताना पत्नीचं लक्ष कमरेकडे गेलं आणि कमरेकडे गेल्याच्या नंतर तिनं ती कमरेची लोखंडाची पट्टी सोन्याची झालेली पाहिली. आता पिंपळवंडीतली जर असती तर काय केलं असतं? काय केलं असतं? आजचा भाव जर पाहायला गेलं, सांगा कोणीतरी आजचा भाव, आम्ही नाही तिथपर्यंत जात, सांगा 75-80 काहीतरी असेल ना. आता ती लोखंडाची पट्टीचा जर विचार केला तर आज बाबा कितीपर्यंत जाईल, आपण घरी गेल्यावर त्याचा हिशोब लावू. इथली जर माता भगिनी असती तर तिनं काय केलं असतं? जसं तुम्ही केलं असतं ना तसंच त्या माऊलीने केलं. आपल्या पतीकडं पळत निघाली आणि पतीकडं पळत निघाल्याबरोबर आवाज देऊ लागली, अहो ऐका, अहो ऐका, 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 तुमच्या कमरेची पट्टी सोन्याची झाली म्हणे.
त्यांनी पाहिलं, त्याला आनंद झाला बाबा, आनंदाने उड्या मारू लागला, नाचू लागला. पण झालं असं, रामदास बाबा डोक्याला हात लावला आणि जागेवर खाली बसला. आणि पत्नीनं प्रश्न केला, का हो आज लोखंडाची पट्टी तुमची सोन्याची झाली आणि तुम्ही डोक्याला हात लावून का बसलाय? तर त्या सदग्रस्तांनी दिलेलं उत्तर आहे, अगं लोखंडाची पट्टी सोन्याची झाली पण ती कोणत्या दगडाने झाली? दगड आलाय पण आणि निघूनही गेला. तसं आपल्या जीवनात संत महात्मे कोणत्या रूपाने आपल्या घरासमोर येतील, त्या ठिकाणी बाहूंसारखी विभूती कोणत्या रूपाने आपल्या घरासमोर येईल आणि आपल्याला कधीच शिव चिदंबरांचं दर्शन घडवून देईल सांगता येत नाही. म्हणून सात्विक अंतःकरणाने जीवन जगा आणि आलेल्या अतिथीला पाणी द्या, भाकर द्या. वाक्य माझं पडतंय ना तुम्हाला? समर्थ रामदास स्वामींनी मिळालेले भोजन त्या ठिकाणी भिक्षाच्या झोळीमध्ये वाढलं आणि माघारी निघत असताना एक वाक्य मुखातून गेलं, माऊली एवढं सात्विक अंतःकरणाने तुम्ही आम्हाला भोजन वाढताय ना, काय पाहिजे ते मागा, आम्ही देण्यासाठी तयार आहे. एकच वाक्य सांगून जाईल, संत आणि भगवंत कोणत्या रूपाने येईल आणि आपल्याला काय देऊन जाईल सांगता येत नाही. त्यांनी पाहिलं तरी उद्धार आहे. कृपा कटाक्ष निहाळिले, आपुल्या पदी बैसविले, बापर खुमा देवी वरू विठ्ठले, भक्ता दिदले वरदान. पाहिलं तरी आपला उद्धार आहे. समर्थ रामदास स्वामींच्या मुखातून वाक्य निघालं, माऊली तुम्ही एवढं सात्विक अंतःकरणाने जर आम्हाला भोजन वाढत असाल तर काय पाहिजे ते मागा, आम्ही देण्यासाठी तयार आहे. समर्थ रामदास स्वामींना वाटलं मागून मागून काय मागल. आता मला तुम्हा सर्व माता बहिणींना एक प्रश्न करायचा आहे. तुम्ही गेली 30 वर्ष झालं, 40 वर्ष झालं, 50 किंवा एखाद्याचं 80 वर्ष झालं असेल, स्वामींचं तुम्ही त्या ठिकाणी नामस्मरण चिंतन करताय. जर आज रात्री जर स्वामी त्या ठिकाणी आपल्या स्वप्नामध्ये जर आलात तर तुम्ही त्या ठिकाणी ते जर बोलले मागा काहीतरी तुम्ही माझ्याकडे, तर तुम्ही काय मागाल बरं? माऊली तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर द्या बरं, काय मागाल? मिसरी? तसं नाही ना काही. एक माऊली म्हटली ना बाबा, एक दिवस कीर्तनात अशीच म्हटली, म्हटलं काय पाहिजे, मागणीपर कीर्तन होतं आणि ती त्यांच्या त्यांच्यातच कुजबूज झाली, म्हटली मिसरी. तुम्ही तसं नाही ना काही मागणार, काय मागाल बरं? मला प्रश्नाचं उत्तर द्या, काय मागाल तुम्ही? पैसा, सत्ता, संपत्ती? अरे ही तर प्रारब्धाने मिळणारी गोष्ट आहे बाबा. अन्न मान धन हे तो प्रारब्ध आहे. काय मागणार आहे तुम्ही? आम्ही समर्थ रामदास स्वामींना वाटलं हे सामान्य घरातली माता आहे, पैसा, सत्ता, संपत्ती यापेक्षा काय मागू शकत नाही. मग सांगितलं मागा काय पाहिजे ते मागा.
तर त्या माऊलीच्या मुखातून वाक्य निघालं, स्वामी तुम्ही जर मला देणारच असाल तर तुम्हाला शिवचिदंबरांनी दर्शन दिलंय, त्यांचं दर्शन घडवून द्या, बाकी मला बाकी काहीच नको. सामान्य घरातली होती पण देवाचं दर्शन घडवून द्या, सोपं आहे. ऐकते तुम्ही? दरदरून घाम आला समर्थ रामदास स्वामींना. स्वामींचं दर्शन घडवून द्यायचे सोपं नाही, पण मुखातून वाक्य निघालेले साधूच्या खोटं ठरणार नाही, ते द्यावंच लागेल. आता काय करायचं? माघारी तोंड फिरवलं आणि सांगितलं, उद्या सकाळी तुमच्या घरासमोर भिक्षा मागण्याकरिता येऊ आणि आल्याबरोबर त्या ठिकाणी स्वामींचं दर्शन तुम्हाला घडवून देऊ, पण आता नाही, उद्या. माघारी तोंड फिरवलं आणि काय चालू झालं माहिती का? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सर्वांनी हात उंच करा, करा माग असलेले सर्वांना विनंती माझी, सर्वांनी हात उंच करून मोठ्या प्रेमाने भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा.
बोला बोला सर्वांनी बोला बोला. हा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ
हा दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बोला बोला.
समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
हात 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 उंच करा, बोला सर्वांनी बोला. हा श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
आ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. वा वा वा, एकदा टाळी वाजवा तुम्हा सर्वांसाठी. खूप गोड असं भजन तुम्ही केलं. भजन करण्याकरिता सुद्धा त्या ठिकाणी केवढं त्या ठिकाणी नामस्मरण करायला सुद्धा कोण्यातरी जन्मातलं पुण्य असावं लागतंय बाबा. ऐकतात तर तुम्ही? महाराज सांगतात, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आ कितीतरी जन्मातलं पुण्य असावं लागतंय. तसं देव त्या ठिकाणी आपल्या मुखातून भजन होऊ शकत नाही. किती महत्वाचा एक मुद्दा आहे सांगतो ऐका. देवाचं नामस्मरण कानावर ऐकण्याकरिता सुद्धा त्या ठिकाणी माणसाचं जन्मोजन्मातलं पुण्य असावं लागतंय. माणसाला जर ताप आलाय का इथं? येतो का कुणाला ताप? आतापर्यंत आलाय का कुणाला? कुणालाच नाही आला. एकदा टाळी वाजव या माऊल्यांकरिता. अजून कोणालाच ताप नाही आला बाबा. माणसाला जर ताप आला तर त्याला अन्न गोड लागत नाही. खरं आहे का खोटं आहे? हा म्हणा, नाही तर नाही म्हणा. माणसाला ताप आला का आई त्याला अन्न गोड लागत नाही. आणि बाबा माणसाचं पाप आडवं आलं का त्याला देवाचं नामस्मरण ऐकू वाटत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. समर्थ रामदास स्वामींच्या मुखातून नामस्मरण चालू आहे. पर्णकुटीपर्यंत जाऊन पोहोचले. स्नान संध्या आटोपली, दररोजचा विधी आटपला. त्या ठिकाणी विश्रांती केली. सकाळची वेळ दररोजचा नित्यनियम आवरला आणि भिक्षा मागण्याकरिता निघाले. भिक्षा मागण्याकरिता निघाल्याबरोबर रस्त्याने जात असताना हातामध्ये कमंडलू आहे. रस्त्याच्या कडेला जात असताना रस्त्याच्या कडेला पडलेलं शेण उचलायचे आणि त्या कमंडलूत टाकायचे. खूप महत्वाचा भाव सांगतो ऐका. रस्त्याच्या कडेला पडलेले काटे उचलायचे आणि त्या कमंडलूमध्ये टाकायचे बाबा. रस्त्याच्या कडेला पडलेले खडे उचलायचे आणि त्या कमंडलूमध्ये टाकायचे. गच्च भरला कमंडलू त्या ठिकाणी. आणि घरासमोर जायचे आणि आवाज द्यायचे, ओम भवती भिक्षा देई. मनामध्ये विचार आला, काल कुणीतरी त्या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला होता, त्यांच्या घरासमोर गेलं पाहिजे. सकाळची वेळ आहे, त्या माऊलीच्या घरासमोर जाऊन उभे राहिले ना आवाज दिला, ओम भवती भिक्षांदी. आवाज दिल्याबरोबर ती घरातून ती माता पंचपक्वान्नाचं ताट वाढण्याकरिता समर्थ रामदास स्वामींना बाबा समोर आली. समोर आल्याबरोबर समर्थ रामदास स्वामींना प्रश्न केला, स्वामी चिदंबरांचं दर्शन तुम्ही आम्हाला आज घडवून देणार आहे. स्वामींनी मान हलवली.
दर्शन घडवून देणारे म्हटल्याबरोबर स्वामींनी मान हलवली आणि एकच वाक्य मुखातून निघालं त्या माऊलीच्या, स्वामी त्यांचं दर्शन आम्हाला नंतर घडवून द्या, पण आमच्या हातामध्ये असणारं पंच पक्वान्नाचं ताट घेण्याकरिता काहीतरी पात्र पुढं करा, काहीतरी पात्र पुढं करा म्हटल्याबरोबर समर्थ रामदास स्वामींनी आपल्या हातामध्ये असणारा कमंडलू समोर पुढं केला आणि कमंडलू समोर पुढं गेल्याबरोबर ती माऊली माता माऊली वाढण्याकरिता जवळ आली. पाऊल टाकला आणि त्या कमंडलूत डोकावलं तर शेण काड्या कचरा गच्च भरलेला कमंडलू पाहिला आणि त्या माऊलीच्या मुखातून एक वाक्य निघालं, स्वामी एवढं शुद्ध आणि सात्विक अंतकरणाने आम्ही भोजन वाढण्याकरिता तुमच्या समोर आलोय आणि तुम्ही अस्वच्छ पात्र देता आहोत, ते स्वच्छ करून द्या ना, स्वच्छ करून द्या म्हटल्याबरोबर त्या क्षणाला समर्थ रामदास स्वामींनी दिलेलं उत्तर आहे, माते तुझं सामान्य भोजन घेण्याकरिता जर माझं पात्र स्वच्छ लागत असल तर स्वामींचं दर्शन तुला घडवून द्यायचंय, तुझं अंतकरण शुद्ध नको का? आधी अंतकरण शुद्ध करा. अंतकरण जर शुद्ध असल, येऊन गोपाळ
राहे तेथे येऊन गोपाळ
आर आहे तेथे,
गोपाळ
वा वा
गोपाळ
तुका म्हणे चित्त गोपाळ राहे ते. जर भाऊंनी दर्शन द्यावं असं वाटत असेल, चिदंबरांचं दर्शन जर त्या ठिकाणी आपल्याला व्हावं असं वाटत असेल तर शुद्ध सात्विक अंतकरणाने त्यांची सेवा करा, सात्विक अंतकरणाने त्यांचं नामस्मरण चिंतन करा.